तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता वाजलेत 12 बघा आणि कृष्णा थोड्याच वेळ शाळेत नाही आणि मी बघा घरातल्या कामाला लागली सकाळपासून. सकाळी मी नाश्ता करून दिला सगळ्यांना, पोहे बनवले होते बघा आणि स्टार्टअप काय केला नव्हता. कपाटात लय कपड्यांचा लय राडा झाला होता, त्याच्यामुळे मी सगळा पसारा आवरलाय बघा घरातला नीटनाटका. तिथं पण ढीग होता, तिथला पण नीट ठेवला आणि दिवाणवरचा आहे ती कपाटातला सगळा पसारा मी नीट ठेवलाय. आणि आता मी घेणार आहे रूम पुसून, सगळं खालनावरनं मला पुसून घ्यायचे आणि कपडे धुवायचे. खाली आत्या बनवतात चपात्या आणि भाकरी, का तर शूटिंगला डबा द्यायचा लय मोठा, त्याच्यामुळे मी सकाळी भाज्या केल्या होत्या बघा, शेवग्या शेंग आणि घेवड्या शेंग आणि पीठ मळलं होतं चपात्यांचा. पिवळी बघा चालती पडती लगेच. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी दिवसभर काय काय बनवते काय काय करते ती तुम्हाला मी दाखवते.
हॅलो मित्रांनो, हॅलो मित्रांनो सगळ्यांना. आता मी शाळेत आलोय. इकडं पिऊ खेळती बघा. आता मम्मी इकडं बेडरूम पुसती, गॅसवर भाजली.
गॅसवर भाकरी करते म्हणा.
अजय मला चपाती आवडली.
आवडली का?
हा.
तर बघा माझं वरचं सगळं पुसून झालेलं आहे आणि मी वरती चालली भाकरी बांधायचं. सागरचा फोन आला, डबा द्यायचा आहे, मामी डबा बांधून ठेवा म्हणून. पायऱ्या आणखीन ओल्याच आहेत बघा. बघा पुसून घेतले सगळे रूम ती ओके मध्ये चकाचक केले. तर चला भाकरी बांधायच्या आधी तुम्हाला दाखवते मी कपड्याच्या कशा घड्या घातल्यात कशा नाही. पण 2 दिवसांनी बघा परत तुम्हाला मी दाखवते कसं होतंय ते. तर आता दाखवते नीट ठेवलेल्या. इकडे बघा ह्यांचे कपडे अशी घड्या घालून ठेवल्यात, इकडं पिहूची ठेवल्यात खाली आणि इथं बरमोडे ठेवल्यात त्यांचं आणि खाली कृष्णाची ठेवल्यात आणि खाली माझी इथं. आणि इकडं पण बघा नीट फायले इथे आहेत ह्यांच्या. इथं असं सगळं नीटनाटकं बघा. इथं पण कृष्णाचे कपडे आणि पिहूची पिशवीत ठेवल्यात फ्रॉक इथे आणि माझ्या साड्या इथं नीटनाटकं घड्या घालून ठेवल्यात, खाली एक ड्रेस. तर चला आता खाली रुमाल पण घेतलाय आणि भाकरी बांधावं आपण. बघा ओलच आहे आणखीन पायऱ्या ते पुसलेल्या. स्वयंपाक वय स्वयंपाकच केला नाही.
झालं. स्वयंपाक नाही केला का?
हा हा
तुमच्या जीवावर आलतो आम्ही. पुन्हा तानाचं पाणी पिलं नाही अजून.
खरं काय
काय केलं भाजी?
जेवायच केलं नाही? नाही केलं म्हणा, काय विचारता आईला? नाही केलं.
नाही केलं. द्या तांब्या तांब्या पाणी पितो आम्ही आणि जातो.
हा जावा. बाई किचन कट्ट्यावर बादली मांडली, लय खुश झाली किचन कट्ट्यावर आली ती. आता इकडे डब्बा बांधतात.
हम्म?
इकडे बघा डबा पण दिलाय आणि जार पण दिलाय. या कृष्णा सायकलीला काय झालं तुझ्या?
हम्म, हम्म.
नाही, सायकल चेन पडली झाली.
अगं कालच कृष्णाला नवीन सायकल आली तवर कृष्णाची चेन पडली सायकलीची.
थांब रे, थांब रे, इकडे बघा बरी. नालायक माणसं.
बसती का नाही?
बसती. थांब रे, ए, थांबायला नको.
कृष्णा, कालच सायकल आणली, सायकलीला पुजायचा कधी? कृष्णाची सायकलीची चेन बसली आणि डबा घेऊन चाललेत भाऊजी, मयूर भाऊजी. तर चला माझं राहिलेलं काम मी पूर्ण करते, अर्धवट राहिलेलं काम सगळं किचन ती आणि सगळं पुसून घेते आणि कपडे पण धुवायचेत मला. निर्म्यात आत्ताच घातलेत बघा. तर चला मी पुसून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते सगळं. तर बघा माझ्याशी भाऊजी डबा न्यायला आलता, मग आम्ही मुद्दाम त्यांना म्हणले जेवण बनवूनच झालं नाही म्हणून. ती काय काय म्हणतात ती मला ऐकायचं होतं, त्यांचं रिॲक्शन येते तुम्हाला दाखवायचं होतं. त्यांना असं वाटलं वाटतं स्वयंपाकच केला नाही मी. परत आत्यांना विचारत होते आई केला का स्वयंपाक, आत्या हा म्हणल्या पलीकडनं, म्हणून त्यांना लगेच कळायला नाही तर लवकर त्यांना जाऊ दिलंच नसतं. तर चला मी फरशी पुसते, तुम्हाला दाखवते कशी दिसते ती. तर बघा किचन कट्टा आहे ती पुसून मी एकदम क्लिअर बनवलंय आणि खालचं पण एकदम चकाचक केलंय पुसून हे ती बघा. इकडलं सगळं हॉल पण पुसलंय बघा, नीटनाटकं सगळं केलंय. पिवडी आहे वरती बघा कसा दिसतोय. काय केलं पाण्याला?
फुल भरलं.
हा
फुल भरलं.
कसलं फुल भरलं? पांढरं शिपट केलंय सारं. मला आता ओतून द्यावं लागेल पाणी. चला बघा माझी घरातलं आता फरची ती पुसून सगळं झालंय आणि एवढी कपड्यांची बादलीच राहिली. तर चला आता मी कपडे धुवून घेते. कृष्णा पण इथं आहे माझ्यापाशी. तर बघा माझे 2 तास झालं कपडे धुवून झाल्यात आणि आता वाजल्यात 3 वाजल्यात बघा, 3 वाजून गेल्यात. आणि ह्यांचा फोन आला तस जेवायला तू किती दिले म्हणा, 10 चपात्या आणि 2 भाकरी बांधलेल्या बघा. तरी कोणाला जेवण पुरलेलं नाही, त्याच्यामुळे परत ह्यांनी मग मला म्हणले स्वयंपाक कर, 15 भाकरी आणि भात आणि चिकन सुक्का आणि पातळ. शंभू गेले होते बघा दुकानला, सगळं घेऊन आल्यात. आता मला तेवढा स्वयंपाक करायचा आहे, तुम्हाला पण दाखवते. आणि पिहू झोपली बघा. तर बघा इकडं शंभूनी आणि यांनी चिकन आणले आणि मसाल्याच्या पुढे येते. आणि मी आता टाकणार आहे भात शिजायला. आणि सगळ्यात अगोदर मी जी फटकं लेपाटा जे होतं त्याला मी पाल द्यायला दिले बघा, आता पाल देतात तिकडं. आणि तोपर्यंत मी आता घेते स्वयंपाक करून, त्यांनी पण येते हॉटेलवरनं. काय रे कृष्ण कृष्ण. आणि पिवड्या पण उठली बघा आपली. काय देती दे दे की. अयो का रडते? गन पावडर केलं नाही तुझी, ही रडायला लागली की आत्या.
ते बाई, सगळं हेच काढायचं
काय झालं?
तर चला आता मी भात टाकते शिजायला आणि त्यांना चहा प्यायचा आहे, चहा देते सगळ्यांना करून.
मम्मी तू काय करते?
चहा ठेवलाय आणि भात टाकते शिजायला.
इकडच्या बाजूला चहा आणि इकडं काय आहे? मम्मी
भाताला पाणी ठेवले,
बॉटल पाणी ठेवले.
तर चला मी चिकन धुवून घेतलं बघा स्वच्छ आणि कढईत पण शिजायला येणार नाही आणि या पातेल्यात पण शिजायला येणार नाही, म्हणून मी गरम पाणी ठेवले बघा चिकन टाकायसाठी. आणि एकदम मोठं पातेलं घेऊन कांदा चिरून कांदा टाकलाय बघा भाजायला. कांदा भाजल्यानंतर मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये चिकन. तर चिकन टाकले बघा शिजायला, का तर मी किचन कट्ट्यावर चढले, आत्यांनी पातेलं धरलं आणि नंतर चिकन हलवलं, नंतर पाणी ठेवलं याच्यावरती तापायला. म्हणलं थोडंसं पाणी सुटलं म्हणजे लवकर शिजून चिकन आपलं. त्याच्यामुळे आता मी घेते इथं खोबरं, फुटाणं, कोथिंबीर इथे. मोबाईलची चार्जिंग पण संपली बघा माझी, थोडीच राहिली. त्याच्यामुळे एवढं भाजूस तर आणि करूस तर आम्ही ही भाजून घेते, कुटून घेते आणि कुटून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तोपर्यंत मोबाईलला चार्जिंग होईल माझ्या. तर चला मोबाईल चार्जिंग लावते आता मी. तर बघा मी फायनली मोबाईल चार्जिंग लावायला गेलीच नाही. का माहिती का म्हणलं इथं करपण चिकन लागेल, त्याच्यामध्ये पाणी वातावं मग नंतर जावं मोबाईल चार्जिंग. तर मी आता बघा इथं किचन कट्ट्यावरती चढून ह्याच्यामध्ये पाणी ओतून असं कापडाने धरून हलवून ह्याच्यात पाणी ओतले बघा आता. आणि ह्याला शिजण्यासाठी ठेवले बघा किती सारे. आणि इतकं सारं बनवायचं मला, इतकं तर टेन्शन आलंय ना, तर कधी व्हायचं बनवून. 15 भाकरी बनवायच्यात, भात तर झालंय बनवून बघा तिकडं, सुक्कं आणि रशी पण बनवायची, कधी होणार का नाश्ता. तर त्याचा आणखीन मसाला पण मला काढायचा आहे बघा. मी आता ताईंना फोन लावला तर ताईंना पातेलं दाखवलं, मला म्हणलं खाली उभा राहून तू काय घेऊ नको, तर भाजून घेशील अंगावर, तुला भाजन फिजन. म्हणलं नाही, मी किचन कट्ट्यावरती चढते वरती आणि हे करते. नाहीतर मला म्हणलं आईला सांग, आईला सांग चिकनचं कराय म्हणलं, नाहीतर तू भाजून घेशील. तर मी उतरले बघा किचन कट्ट्यावर खाली. तर आता मी मोबाईल चार्जिंग लावायला जाते. तर चला, आणि पिहू काय करते तुम्हाला दाखवते जाता जाता. पिवडी कुठे आहे? अयो हे असलं काय केलंय, भूतच केलंय तयार.
मग आम्ही भूताला घेऊन पळा. ए भूताला घेऊन पळा, भूत आलं या.
<laughs> तर मी आता घेतलेत भाकरी करायला बघा, अयो नाही पचली. इकडे बघा जेवायला ताट आहे ती केली, ताट पण घेऊन गेली सगळे पटापटा. तर बघा मला ब्लॉग कंटिन्यू काय करता आला नाही. ह्यांनी शूटिंगवरून आले की मी लगेच भाजी फोडण्याला टाकली बघा आणि लगेच भाकरी करायला घेतले. सगळेजण जेवले पण आणि जेवण करून गेले बघा. ती भाऊजींचं शूटिंग होतं आणि शूटिंग पण झालं बघा दिवसभरात. आज मला पण दिवसभर काम गेलं बघा.
आणि बघा इकडं मी भांडे इथे घासून जिथले तिथं लावले आणि किचन कट्टा घासून, गॅस इथे घासून, खालचं इथे सगळं पुसून पुसून एकदम ओकेमध्ये मी सगळं केलेलं आहे बघा. आणि आता ह्यांनी पण जेवण करून भाऊजी, सागर, सागर तर झोपीच गेला बघा, का तर त्याला लय कंटाळा आलाय शूटिंग करून, इथे पाय आणि ह्यांना लय दुखायला लागलेत म्हणलं मामे. मग सागर जेवण करून झोपलेत आणि शंभू राहिले जेवायचे. शंभू, आत्या आणि मी, आम्ही तिघंजणं जेवायचे राहिले. आता आम्ही तिघंजणं जेवण करून घेतो आणि झोपतो. आता वाजले संध्याकाळच्या 9 वाजलेत बघा. तर 9 वाजता माझं काम झालं, तोंड हात पाय धुतलं आणि डोकं इथे विचारलं, फ्रेश झाले, म्हणलं ब्लॉगचं एंड करायचं आहे. तर चला आता मी ब्लॉगचं एंड इथंच करते. बाय आणि गुड नाईट. ब्लॉग आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटू असंच. बाय आणि गुड नाईट.